एकदाच होतं, लग्न वाढदिवसाला सर्टिफिकेट दाखवावं लागत नाही, तसंच घटना ही एकदाच होते, वेळोवेळी त्यात बदल होत असतात असं म्हणत Sanjay Raut यांनी नार्वेकरांना टोला लगावलेला आहे. पक्षाच्या घटनेत झालेले सगळे बदल शिवसेनेनं दाखवले असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
त्यांना मला सांगायचं आपण वकील आहात, देवेंद्र फडणवीस सुद्धा वकील आहेत, दोन वकिलांनी एकत्र बसावं आणि एकदा काय ते ठरवावं. बघा, लग्न एकदा होतं, प्रत्येक अॅनिव्हर्सरी लग्नाची जी असते त्याला सर्टिफिकेट दाखवावं लागत नाही की आमचं या या तारखेला लग्न झालंय म्हणून आम्ही अॅनिव्हर्सरी करतोय, बरं का. होतच असतं, 30 वर्ष, 35 वर्ष, 40 वर्ष लोक अॅनिव्हर्सरी साजरी करत असतात. काल आपण नीट पाहिलं असेल लवादाने म्हणजे मिस्टर नार्वेकर यांनी, ते त्यांना लक्षात यायला पाहिजे, वकील आहेत ते. आता आम्हाला हे नका तुम्ही सांगायला लावू की तुमची डिग्री तपासावी का वकिलाची तुमची किंवा फडणवीसांची. साध्या वकिलाला सुद्धा जे कळतं ते तुम्हाला कळलं पाहिजे. तर काल तुम्ही जनता न्यायालयात जे काय आम्ही पुरावे दाखवत होतो ते काय बिनकाचेचा गॉगल लावून पाहत होतात का?